नमस्कार. रावेर तालुक्यातील भामलवाडी शिवारात बिबट्याचा धुमाकूळ, तापी किनारपट्ट्यात बिबट्याचा धुमाकूळ थांबेना. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील भामलवाडी परिसरात शुक्रवारपासून बिबट्याचा वावर वाढला असून गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास गाईला फस्त केले होते, तर शनिवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास बकरीवर हल्ला करून जबर जखमी केले होते. यावेळेस काही गावकऱ्यांना हा बिबट्या दिसला व गावकऱ्यांनी आरडाओरडा करताच बिबट्या तिथून पळून गेला. मात्र रात्रभर गावात भीतीचे वातावरण होते. याविषयी सविस्तर वृत्त असे की भामलवाडी येथे महादेव मंदिराजवळ बिबट्याने एका गायीला फस्त केल्याची घटना शुक्रवारी पहाटे 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास घडली. गणेश कोळी यांच्या गोट्यात गाय दावणीला बांधलेली होती, परंतु रात्रीच्या वेळेस बिबट्याने हळूच गोट्यात शिरून गायीवर हल्ला करून तिला फस्त केले. याबाबत पोलीस पाटील प्रमोद पाटील यांनी वन विभागाला सुचवले असता रावेर वनक्षेत्रपाल अधिकारी अजय बावणे यांच्या सूचनेनुसार वनरक्षक AH Pinjari यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला होता. ऐनपूर येथील पशुवैद्यकीय अधिकारी ठवरे यांनी गायीची तपासणी केली आणि बिबट्या हल्ल्याचे निष्पन्न केले आहे. निंभोरा पोलीस स्टेशन व वन विभागाच्या पथकाने गावात भेट दिली असून वन विभागाचे पथक रात्रभर गावात तैनात होते. वनक्षेत्रपाल यांनी नागरिक व शेतकऱ्यांना रात्रीच्या वेळेस शेतात जाताना एकटे न जाता सामूहिक पद्धतीने जावे, बिबट्या दिसल्यास त्याला त्रास देऊ नये व तातडीने वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. K10 news नेटवर्कसाठी आशिष चौधरी, रावेर.